और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी कानात हेडफोन घालून रेल्वे रुळ ओलांडताना रेल्वेच्या धडकेत महिलेचा मृत्यू झाला तर या महिलेला वाचवायला गेलेल्या तिच्या सहकारी तरुणाने अंबरनाथच्या मोरिवली गावाजवळ ही घटना गावा घडली अंबरनाच्या मोरिवली गावात राहणाऱ्या रा, पंचेचाळीस वर्षीय वैशाली सुनील धोत्रे आणि महालक्ष्मी नगरमध्ये राहणारा एकोणतीस वर्षीय आतिश रमेश आंबेकर हे दोघे अंबरनाच्या आनंदनगर एमआयडीसीत एकाच कंपनीत कामाला होते रविवारी वीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता ते कंपनीतून घरी जाण्यासाठी निघाले यावेळी आतिश वैशाली यांना सोडण्यासाठी बीकेबीन रोडवरील मोरिवली गावाजवळ गेला तिथून वैशाली या कानात हेडफोन घालून फोनवर बोलत रेल्वे रूळ ओलांडत असतानाच रेल्वे आली यावेळी आतिश आणि अन्य काही लोकांनी वैशाली यांना आवाज दिला पण त्यांचं लक्ष नसल्यानं आतिश हा वैशाली यांना वाचवायला गेला आणि या दोघांनाही रेल्वेनं उडवलं या त्या दोघांचाही मृत्यू झालाय आतिशाच्या दोन्ही मोठ्या बहिणींची लग्न झाली असून तो त्याच्या वृद्ध वडिलांचा एकमेव आधार होता त्याच्या अशा अकाली मृत्यूनं आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय तर दुसरीकडे वैशाली यांना एक मुलगी आणि बावीस वर्षाचा मुलगा असून त्यांचे पती रिक्षा चालक आहेत यंदा मुलीचं लग्न करण्याची तयारी त्यांचं कुटुंब करत होतं अशातच त्यांचा मृत्यू झाल्यानं कुटुंबाचा आधार हरपलाय माझा भाऊ एक माणुसकीच्या ना, माणुसकीच्या नात्याने मदत करत असताना तो त्या बाईला सोडवायला ट्रॅकच्या इथे गेला तिला वाचता वाचता त्यांनी स्वतःचाही जीव गमावला माझ्या आईवडिलांना तो मुलगा एकुलता एक एकुलता एक होता दोघी वयाने जास्त आहे तर शासनाने थोडीफार मदत करावी माझ्या कुटुंबियांना आमचं वय झालं आमचा मुलगा गेला आम्ही काय करायचं एकूणचा एक मुलगा होता मला आमचं वय झालेलं आहे फोन आला कोण म्हणतो सेंटरला या तुमचा परत ऍक्सिटंट झाला आम्ही दोघं एकूलचा एक मुलगा होता तो असा मृत्यू पावला वाचवायला जीव वाचवायला गेला गेला त्यामुळे तो स्वतःचा जीव गमावला काय तिकडं ते आता कानरून कामावरून येतोय कामावरून आल्यानंतर तिकडं यो रस्ता आमचा येण्याचा मुरली गावात तर रेल्वे क्रॉस करताना ते अचानकमध्ये काय फोनवर बोलत होती फोनवर येते तर ते काय केलं ना अचानकमध्ये ते अकस्मित झालं त्यांचं दरम्यान या घटनेनंतर मोरिवली गाव ते बीकेबी रोड असा पादचारी पूल उभारण्याची मागणी पुन्हा होऊ लागली आहे मोरिवली गावचे माजी नगरसेवक नंदकुमार भागवत यांनी या पादचारी पुलासह हो बाजूला उड्डाण पूल उभारावा अशी मागणी अनेकदा केली आहे मात्र रेल्वे प्रशासन आणखी किती बळी गेल्यावर याकडे लक्ष देणार असा सवाल त्यांनी विचारलाय माझी मागणी तो बरेच वर्षापासून आहे आणि तो आमच्या मोरवली गावातून पश्चिम जोडा बीस सँक्शन झालेला आहे आम्ही त्याचं इस्टिमेट पण नगरपालिकेने रेल्वेचा हेड ऑफिसला पाठवले आता आठ दिवसापूर्वी आम्ही आमदार आमच्या खासदारांना पण एक निवेदन दिलं की तो पतीचारी म्हणजे पथिचा तुम्हाला तो हायवे ब्रिज आहे तो ब्रिज जर झालं तर आमच्या गावातलं जे आता ॲक्सिडेंट होतं रेल्वेचे ते बंद होते आणि ब्रिज होणं हे काळ्याची गरज आहे आमच्या मुळले गाव आणि ईस्ट आणि वेस्ट त्यामुळे गावातील जे पायी जाणारे लोक आहेत इथून आनंदनगर भेंडीपाडा भोवापाडा विंको नाका इथून लोक काम कामकाज कामासाठी पायी जातात त्यामुळे तो वेळे कॉज करावं जा लागते त्यामुळे काही लोक कानामध्ये हेडफोन घालून गाणे ऐकत जात असतात त्यामुळे तिथे ॲक्सिडेंट होतात तर आता प्रशासनाने हा ब्रिज लवकरात लवकर करावा ही आमच्या गाव ग्रामस्थांची आणि माझी स्वतःची मागणी आहे कानात हेडफोन घालून रेल्वे रुळ ओलांडत असल्यामुळे वैशाली यांचा जीव गेला आणि त्यांना वाचवताना अतिशय जीवाला मुकला मात्र या घटनेनंतर भविष्यात अशा दुर्घटना होऊ नये यासाठी रेल्वे प्रशासनाने वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा